आता बघूया एका आंदोलनाचे बातमीला. वणी उपविभागात मोठ्या प्रमाणात वेकोलीने आपले जाळे विणले आहे. त्याचा थेट परिणाम हा त्या त्या ठिकाणच्या स्थानिक शेतकरी शेतमजुरावर झाला आहे. अनेक ठिकाणच्या अनेक समस्या तर आजतागायत प्रलंबित आहे. मात्र प्रशासनाची भूमिका ही बेजबाबदारीची असल्यानेच प्रश्न अजूनही प्रलंबित राहिले असल्याचा प्रकल्पग्रस्ताचा आरोप आहे. असाच अन्याय वणी तालुक्याचे गोवारी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यावरही झाला आहे. म्हणूनच या अन्यायाच्या विरोधात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी भाजपा नेते विजय पिदुरकर यांच्या पुढाकारातून आता निर्णायक आंदोलनाला सुरुवात केली आहे. न्याय मिळाला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू व प्रसंगी कोळशाची वाहतूक रोखून धरू असा गंभीर इशारा आंदोलकासह विजय पिदुरकर यांनी प्रशासनास दिला आहे. बघूया आवाज माझाचा स्पेशल रिपोर्ट.
26/5/2018ला वेकोली कोलारपिपरी खदान अधिग्रहणामध्ये गेलेल्या जमिनीवर कोळसा उत्खननाचं काम करण्यासाठी वेकोलीने या ठिकाणी सुरुवात केली होती आणि त्यामुळे गावामध्ये शेतकऱ्याच्या शेताजवळून जाणारा नालाची दिशा बदलविणे, रस्ता करणे या सुविधा देण्यासाठी व उर्वरित राहिलेली जमीन घेण्यासाठी आपल्याला 2 पानाचा करारनामा शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेब, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी लोकप्रतिनिधी मी स्वतः राहुल भाऊ सराफ या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो, आपले ग्रामस्थ होतो. परंतु वेकोलीच्या वतीनं आपल्याशी बेईमानी करण्यात आली, आपली फसवणूक करण्यात आली आहे. कारण या देशामध्ये कायदेशीररित्या ज्या ठिकाणी आंदोलन होते किंवा चर्चा होते, ज्याला ॲग्रीमेंट आपण असं म्हणतो, तेव्हा त्या कायद्याच्या पद्धतीनं जे काही दोघांमध्ये देवाणघेवाण होते, लिखाण होते, याचा इमानदारी दोघांकडून जपल्या गेली पाहिजे. परंतु दुर्दैवानं या ठिकाणी असं म्हणावं लागते की जो करारनामा झाला, धन्याला माहीतच आपल्याला काय म्हणतो, तर अशी परिस्थिती वेकोलीनं शेतकरी शेतमजुरासोबत या ठिकाणी करून ठेवलेली आहे.
हा कोलापिंपरी जो प्रोजेक्ट आहे, डीप एक्सटेन्शन प्रोजेक्ट, मार्च 2017मध्ये सँक्शन झाला आहे आणि त्यामध्ये आम्ही 962.74 हेक्टर जमीन अधिग्रहित केलेली आहे. आणि ही जमीन जवळपास प्रोजेक्ट रिपोर्टच्या अनुसार, प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये जसं लिहिलं, जवळपास 24 वर्ष चालेल. आणि यामध्ये आम्ही जो प्रस्ताव होता माननीय मंत्री महोदयाच्या आदेशाने आम्ही तेव्हा प्रस्ताव पाठवलेला आहे. मला वाटतं मे मध्ये पाठवला आहे प्रस्ताव. सुरुवातीला 3 हेक्टरचा पाठवला होता, मग तो डावलून पुन्हा मग एनहान्स करून 95.65 हेक्टरचा प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव LRN मध्ये गेला आणि तो तिथे आता विचाराधीन आहे. आणि राहिला CMPDLचा प्रश्न, तर ते म्हणाले की जेव्हा LR कडनं ग्रीन सिग्नल मिळेल त्यानंतर आम्ही त्याच्यावर विचार करू. तर हे आणि याच्यामध्ये तसंही आम्हाला तिकडनं हे मिळाले आहे, जमीन अधिग्रहण घेणं हा कोणत्या अधिकाऱ्याच्या आणि इथल्या लोकल लेवलचा विषय नाही आहे. तर यामध्ये आता हा त्याच्यामुळे हा मी हा विषय ठेवला आहे वर उच्चस्तरीय जो विभाग आहे आणि मंत्रालयाकडे, तर ते तिकडे गेल्यामुळे आता आम्ही त्याबद्दल जास्त बोलू शकत नाही. तर हा विषय आता तिथेच त्यांच्या अधीन आहे, मंत्रालयाच्या आणि वरिष्ठांकडे अधीन आहे त्यांच्या.
नाही, मंत्रालयात नाही गेला ना तो, अजून गेला नाही ना मंत्रालयात.
नाही, मंत्रालयात गेला नाही, पण सर ते त्यांचं मिनिस्ट्री ऑफ कोल सोबत त्यांचं जे आहे
हा तर ठीक आहे, अजून गेला कुठं? हेडक्वार्टरला असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
हा जो प्रस्ताव आहे ही जमीन घेण्याबाबत 95.65 हेक्टरचा, हा तुमच्याकडून प्रस्ताव हा तिथं गेला आहे, हेडक्वार्टर WCL ला आहे.
हा आता गेलेला आहे. त्यामध्ये मुख्यत्वे त्यांचे जे मुद्दे होते त्यांच्या गावाचं निराकरण, त्या मुद्द्यांचं निराकरण इथं केलं गेलं आहे आणि त्यांना काही आश्वासन दिले गेले आहे जे आम्ही 26 मे 2019 पर्यंत द्यायचं आम्ही कबूल केलेलं आहे. आणि काही मुद्दे असे आहेत जे आमच्या स्तरावर नसून ते वेकोली मुख्यालय स्तर, काही मिनिस्ट्री लेवलचे आणि काही कलेक्टरेट लेवलचे आहेत, तर ते तिथनं त्यांच्या निर्णयानुसार आम्ही कार्य करू.
याच्या समोर आम्ही पुन्हा काही प्रयत्न करू, याच्यापेक्षा जास्त करू. हे काहीच नाही आहे, हे फक्त धरणे आंदोलन मांडलं आहे. याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू आणि त्यांचं कोळसाही बंद करू आणि त्यांचे वाहनं पण बंद करू आणि ट्रॅफिक पण जाम करू. कारण तर आम्हाला यापुढे काही प्रश्न उरला नाही, कारण आम्हाला शेतीशिवाय दुसरा शेती मार्गच नाही आहे आमच्याकडे. दुसरा यांनी जर शेती घेईल तरच आम्हाला मार्ग उरला आहे, कारण आमच्याकडे दुसरं काहीच नाही आहे आता. यासमोर आम्ही काहीच करू शकणार नाही. आम्ही उपाशी राहण्याचा मार्ग हा एकच आहे, कारण आज आम्हाला शेतीमध्ये काहीच पिकत नाही आहे. त्यासमोर आम्ही काय खाणार, काय पिणार?
गावातील शेतकरी शेतमजुरांच्या विविध समस्याच्या संदर्भात 25/6/2018ला या ठिकाणी चर्चा झाली, ज्या चर्चेमध्ये या गावातील 95 हेक्टर उर्वरित जमीन घेणे, गोवारी गावातील बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित करून रोजगार देणे, वेकोलीच्या धूळ प्रदूषणाने जे नुकसान शेतपिकाचं होणार आहे याची भरपाई देणे, वेकोलीच्या ओव्हरबर्डनमुळे विनाकारण पूर नसताना जी जमीन पाण्याखाली येणार आहे त्या शेतपिकाचं या ठिकाणी भरपाई देण्यात येणे, अशा 6 मुद्द्यांवर या ठिकाणी गोवारी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब वणी, राहुलजी सराफ, माननीय पोलीस निरीक्षक साहेब वडगावकर साहेब, या प्रबंधन प्रसाद साहेब, प्लॅनिंग ऑफिसरचे कोरपडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी चर्चा झाली. गावात पिण्याचे पाणी, शाळेची दुरुस्ती, मंदिराची दुरुस्ती, यासोबतच 20 मीटर 22 मीटरचा जो रस्ता होता त्याला 22 मीटर काही ठिकाणी नाही झालेला आहे ते करणे, अशा मुद्द्यांवर चर्चा झाली. वेकोलीना 7-8 महिने घालवूनही हे प्रश्न सोडवले नाही म्हणून नाईलाजाने या ठिकाणी आज हे धरणे आंदोलन करण्यात आलं. वेकोलीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं अभिवचन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. यापैकी कालपासूनच बऱ्याच कामाला त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा होता की 95 हेक्टर राहिलेली जमीन आहे ही अधिग्रहण करणे, त्याच्यावर मिळणारे फायदे देणे, सोबतच गोवारी गावाला आता अधिग्रहणामुळे ओव्हरबर्डन होणार आहे, यासाठी त्रास जो काही होणार आहे या पावसाळ्यामध्ये त्या त्रासाची भयानक परिस्थिती लोकांनी आपल्या सांगण्यातून या ठिकाणी कथन केलेली आहे. ही गोष्ट खरी आहे. महसूल प्रशासनाने सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली आणि बॅकवॉटरमुळे जो काही त्रास होते आणि भविष्यात हे गाव वर्धा नदीच्या पुरामध्ये वाहून जाणार नाही याची पण शक्यता या ठिकाणी वर्तवल्या गेली आहे. या सगळ्याच्या निमित्तानं जी या ठिकाणी चर्चा झाली आणि ही चर्चा वेकोलीच्या अधिकाऱ्यांनी कबूल केल्याप्रमाणे ते सोडवतील, या उपरही हे प्रश्न सुटले नाही तर आम्ही माननीय नामदार हंसराज भैया अहिर यांच्या नेतृत्वामध्ये अधिग्रहणाचा प्रश्न मार्गी नक्की लावणार आहोत. परंतु बाकी जे काही गोष्टी आहेत त्या जर झाल्या नाही, येणाऱ्या 25/6/2019ला लोकशाही पद्धतीने आपले न्याय मागणी मागण्यासाठी प्रकल्पग्रस्तासह मी स्वतः विजय पिदुरकर या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताच्या सोबत आहे.